नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आपल्या या रोजच्या जीवनामध्ये आपल्या हातून अशा काही चुका होता होत होत असतील का की आपल्या आपल्या काही चुकांमुळं आपल्या घर घरातील दरिद्रता येत आहे. तर या चुका होऊ देऊ नका. तर कारण काय, आपल्या या चुकामुळे लक्ष्मी माता आपल्यावरती नाराज होऊ शकते. तर कोणते आहेत ते चुका आजही आपण जाणून घेऊया. आपल्या घरातील मुख्य मुख्य प्रवेशद्वारातून माता लक्ष्मीचे आगमन होते. अशा परिस्थितीत आपण प्रथम आपल्या मुख्य दरवाजाशी संबंधित वास्तुदोष शोधून काढा आणि त्वरित तो दूर करा. तर आपल्या आयुष्यामध्ये काही आनंद मिळवण्यासाठी माता लक्ष्मीचा आशीर्वाद खूप महत्त्वाचा असतो. कारण हेच असते की प्रत्येक वन प्रत्येक व्यक्ती धनदेवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दिवस रात्र परिश्रम करते, परंतु कधी कधी आपल्याला माहीत नाही किंवा अजाणतेपणा काही चुका आपल्या हातून होत असतात, ज्यामुळे संतप्त झाल्यानंतर आई लक्ष्मी आपले घर सोडते. घराशी संबंधित वास्तुदोषच कोणत्याही घरातून धनदेवतेच्या निघून जाण्याचे एक मोठे कारण असते. असेच नाही, अन्य कारणेही असतात. घराशी संबंधित वास्तुदोषच कोणत्याही घरातून धनदेवतेच्या निघून जाण्याचे एक मोठे कारण असते असे कधीच नसते, कारण अन्य कारणेही असतात. आपल्या दैनंदिन जीवनात संबंधित काही सवयी सु सवयीसाठी सुद्धा जबाबदार आहेत. आपल्या हातून घडणाऱ्या या मोठ्या चुका कोणत्या आहेत ज्या चुकामुळे आपल्या घरातील माता लक्ष्मी बऱ्याचदा दूर जाते. आपल्या आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून माता लक्ष्मीचे आगमन होते. अशा परिस्थितीत आपण आपल्या मुख्य दरवाजाशी संबंधित वास्तुदोष शोधून काढा आणि तो त्वरित दूर करा. जर तुम्हाला तुमच्या घरात नेहमी पैशाची आवक सुरू इच्छित असेल तर नेहमी घराचा मुख्य दरवा दरवाजा स्वच्छ ठेवा. जर मुख्य दरवाजा तुटलेला असेल तो त्वरित दुरुस्त करा. असे मानले जाते की जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मीचा वास असतो, तिथे लक्ष्मी वास्तव्य अखंड लक्ष्मी वास्तव्य करते. अशा स्थितीत सूर्योदयाच्या अगोदर ज्याचे घर साफ होत नाही आणि संध्याकाळनंतर झाडू केली जाते त्या घरातून लक्ष्मी रागाने निघून जाते. अशा घरातून लक्ष्मी काढता पाय घेते. जर तुम्हाला तुमचे घर नेहमीच संपत्ती व धनधान्याने सुख समृद्धी हवे असेल तर तुम्ही दररोज विधीसह देवी लक्ष्मीची पूजा करावी. यासाठी तुम्हाला पूजा घराच्या शुद्धतेकडे लक्ष द्यावे लागते द्यावे लागेल आणि पूजा घराच्या दिशेकडे लक्ष द्यावे लागेल. घरात कमळावर बसलेली बसलेल्या देवी लक्ष्मीच्या मूर्ती किंवा फोटो ईशान्य दिशेला ठेवा. नेहमी पूर्वेकडे तोंड करून देवीची पूजा करा. जे लोक मंदिराच्या पवित्रतेकडे लक्ष देत नाहीत, जे लोक देवतांना धूप आणि दिवे वगैरे लावून पूजा करीत नाहीत, त्या लोकांच्या घरातून माता लक्ष्मी रागाच्या घरा भरात निघून जाते. तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद टिकून ठेवायचा असेल तर कधीही झाडूला पाय लावू नका आणि बाहेर येणाऱ्या लोकांपासून झाडू नेहमी लपवून ठेवा. जे लोक अन्न आणि पाण्याचा अपमान करतात, म्हणजेच अन्न आणि पाणी बऱ्याच वेळा वाया घालवतात, तेथे माता लक्ष्मी रागाच्या भरात निघून जाते. अशी देवी अशी लक्ष्मीच्या देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आशीर्वाद आपल्यावर नेहमी राहावा असे आपल्याला जर वाटत असेल तर कधीही अंथरुणावर बसून जेवू नका. कधीही रात्री आपली नखे किंवा केस कापू नका. लक्ष्मीच्या लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कधी पांढऱ्या रंगाची फुले वापरू नका, कारण तिच्या पूजेमध्येही फुले अर्पण करण्यास मनाई आहे. देवी लक्ष्मीला, महालक्ष्मी माताला आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी नेहमी कमळ किंवा लाल रंगाचे फूल अर्पण करा. जर घरात शौचालयाच्या शेजारी किंवा शिडीच्या खालील भागात पूजाघर बनवलेले असेल तर धनदेवता आपल्या आपल्यावरती निश्चित नार नाराज होऊन सोडून जाते. तर तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही चुकत असेल तर कमेंट करा आणि हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. श्री स्वामी समर्थ.